एकदम खुसखुशीत, भरपूर लेअर्सवाले आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडणाऱ्या आज आपण रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. अशा करंज्या तुम्ही एकदा नक्की करून बघा, घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. करंजीसाठी खुसखुशीत पारी बनवण्यासाठी मैद्याचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता सारख्याच कपने इथे आपण बरोबर पाव कप आणि चमचाने जर मोजाल तर साधारणतः 2 चमचे रवा घेतलेला आहे. एकदम खुसखुशीत तुमची याने करंजी तयार होते. अगदी पाव चमचा याला मीठ घालून छान एकजीव करून घेणार आहोत. आता पारी मस्त खुसखुशीत कमी तेलकट होण्यासाठी आपण इथे साधारणतः 1 चमचाभर साजूक तूप एका फोडणी पात्रात काढून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये वगैरे काढून घेऊ शकता आणि छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला हे साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम साजूक तूप या पिठावर घालणार आहोत. आता सुरुवातीला गरम असल्यामुळे चमचाने थोडंसं एकजीव करून घ्या, म्हणजे साजूक तूप हलकंसं कोमट झालं की हाताने छान हे चोळून चोळून आपण साधारणतः मिनिटभर करून घेणार आहोत. असं केलं की तुमची जी पारी असते करंजीची मस्त खुसखुशीत, कमी तेलकट आणि बराच दिवस टिकते. तर असं कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. 2 मिनिटं पिठामध्ये छान चोळून घेतलेलं आहे साजूक तूप. गरजेपुरतं थोडं थोडं पाणी घालणार आहोत. चपातीपेक्षा थोडा घट्ट गोळा आपण याचा मळून घेणार आहोत. जर तुम्हाला करंजी कमी तेलकट खुसखुशीत हवी असेल तर जमेल तितकं छान घट्ट पीठ आपल्याला मळून घेणं गरजेचं आहे. इतकं घट्ट पीठ मळण्यासाठी साधारणतः आपल्याला पाव कप पाणी लागलेलं आहे. घट्ट पिठाचा गोळा मळल्यामुळे तुमच्या करंज्या खूप खुसखुशीत होतात, कमी तेलकट होतात. पीठ मळून झाल्यानंतर चांगलं झाकून एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजेपर्यंत बाकीची तयारी करणार आहोत. तोवर इथे आपण मस्त साठा बनवून घेणार आहोत. साठा बनवण्यासाठी तसं बघायला गेलं तर कॉर्नफ्लोअर, कॉर्न स्टार्च वापरला जातो. आता प्रत्येकाच्याच घरी कॉर्नफ्लोअर असतंच असं नसतं. तांदूळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर माझ्याप्रमाणे तुम्ही सुद्धा इथे 2 चमचे तांदूळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. 2 चमचे तांदूळाचे पीठ असेल तर त्याला 1 चमचा साजूक तूप थोडं घट्ट घालायचं आहे आणि छान एकजीव थोडंसं घट्ट मलाईप्रमाणे आपण मस्त फेटून घेणार आहोत. असा हा छान मलाईप्रमाणे घट्टसर साठा आपण मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता असा घातल्यानंतर पटकन हे पडत नाही, थोड्या वेळानंतर पडतंय. याचा अर्थ तुमचा घट्टसर साठा तयार झालेला आहे. असा साठा करणं आपल्याला इथे गरजेचं आहे. साठा करून झालेला आहे तो सुद्धा बाजूला ठेवून देणार आहोत.
तोवर इथे ओला नारळ गूळ घालून छान सुटसुटीत कुरकुरीत सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता हे सारण तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट कुठे तुम्हाला ओलसर दिसत नसेल. असं सुटसुटीत सारण जर तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचं तयार केलं की तुमची करंजी बऱ्याच दिवस छान कुरकुरीत खुसखुशीत राहते, ती नरम पडत नाही. आता हे ओल्या नारळाचं गूळ घालून सारण बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप या सारणाला खूप जास्त घालायचं नाही, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हलकंसं तूप गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. थोडे काजू, बदाम, मनुके, चारुळी असे तुकड्यांमध्ये आपण साधारणतः 2 चमचे घेतलेला आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. फक्त खसखस आणि मनुका घातला तरी सुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. जर तुम्हाला सुकामेवा घालायचं नसेल तर फक्त तुम्ही इथे तीळ किंवा खसखस वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर 1 मिनिटभर छान सुगंध येईपर्यंत परतून घेणार आहोत. रंग अजिबात याचा बदलायचा नाही किंवा हे अजिबात आपल्याला करपू द्यायचं नाही. आता यावरच सारख्याच कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात सणासुदीसाठी ओला नारळ असा बनवून ठेवला की असा आयत्या वेळेस तुम्हाला वापरता येईल. सणासुदीसाठी अगदी 2 महिने स्टोअर करून ठेवता येणारा ओला नारळ, त्यापासून डेसिकेटेड कोकोनट कसा तयार करायचा रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर तोच हा आपण 1 कप डेसिकेटेड कोकोनट किंवा तयार करून ठेवलेला ओला नारळ वापरलेला आहे. असा करून ठेवला की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला हा वापरता येतो. अगदी मंद आचेवर रंग न बदलता यातला थोडासा कच्चेपणा किंवा यातला मॉइश्चर काढून टाकायचं आहे. असं आपल्याला फक्त 2-2.5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. मस्त यातून सुगंध यायला लागला की सारख्याच कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 कप डेसिकेटेड कोकोनट असेल किंवा ओला नारळ असेल तर त्याला अर्धा कप 100 ग्राम गूळ अगदी परफेक्ट आहे. खोबऱ्यामध्ये संपूर्णतः गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस अगदी मंद करायचा आहे. अगदी तळापासून ढवळत यामध्ये जसजसं याला उष्णता लागत जाईल तसतसं गूळ विरघळायला वितळायला सुरुवात होईल. बघू शकता संपूर्ण 2-2.5 मिनिटांनंतर मध्यम आचेवर अजिबात न चिकटता छान यामध्ये गूळ संपूर्ण विरघळलेला आहे. अजिबात तुम्हाला हे सारण कुठे ओलसर किंवा कुठे चिकट वगैरे दिसत नसेल. गूळ आणि खोबऱ्याचं असं प्रमाण घेतलं की व्यवस्थित तुमचं हे सारण तयार होतं. बघू शकता अजिबात कुठेही तव्याला चिकटलेलं नाही, अगदी सुटसुटीत मस्त झालेलं आहे. असं छान झालं की गॅस बंद केला तरी सुद्धा चालू शकेल. गॅस बंद केल्यानंतर जर आवडत असेल तर अगदी पाव चमचा ताजं जायफळ आपण इथे किसून घेणार आहोत. जायफळ आवडत नसेल तर वेलची पूड घातली तरी सुद्धा चालू शकेल, पण गुळाबरोबर जायफळची चव अगदी छान येते, म्हणून अगदी पाव अर्धा चमचा आपण इथे जायफळ किसून घेतलेला आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. गॅस तसा आपण बंदच केलेला होता. आता गरम असतानाच एका सेपरेट भांड्यामध्ये पटकन काढून घ्यायचं आहे, कारण भांडंसुद्धा गरम असतं आणि हे गरम असल्यामुळे पटकन हे करपतं, म्हणून असं वेगळं काढून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली आपल्याला हे संपूर्ण थंड करायला ठेवायचं आहे. साधारणतः 10-15 मिनिटं झालेली आहेत. मैद्याचं पीठसुद्धा छान भिजून तयार झालेलं आहे. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे आणखीन हे पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल.
प्लॅटफॉर्मवर किंवा पोळीपाटावर काढायचं आहे. थोडंसं मळून घेणार आहोत आणि थोडीशी लांब आपण याचा उंडा करून घेणार आहोत. आता इतक्या पिठाचे साधारणतः 4 भाग किंवा 4 गोळे आपण इथे करून घेणार आहोत. आता तुमचं पीठ जितकं जास्त कमी असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करून घ्यायचे आहे. एक गोळा घेऊन असा छान याचा गोलाकार करून घेणार आहोत आणि इतक्या पिठाचे असे 4 आपण पोळ्या करून घेणार आहोत. याच गोळ्यातला एक गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं गरजेपुरतं गव्हाचं पीठ किंवा मैद्याचे पीठ भुरभुरणार आहोत आणि जशी आपण चपाती पोळी लाटतो ना अगदी तशीच, पण जमेल तितकी छान पातळ किंवा अशी हे ट्रान्सपरंट आपल्याला मस्त लाटून घ्यायची आहे. सेम पद्धतीने चारही पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. आता यातली सगळ्यात मोठी पोळी अशी बेसला ठेवायची आहे. जो साठा करून ठेवलेला होता ना त्यातला अर्धा चमचा साठा घालायचा आहे. हाताने छान पातळ आपण हा पसरून घेणार आहोत. बघू शकता असा हा छान घट्टसर साठा झाला की याला व्यवस्थित लावता येतं आणि एका पोळीला साधारणतः अर्धा चमचा साठा पुरेसा आहे. असा हा छान पातळ आपण पसरून घेतलेला आहे. आता यावरच दुसरी पोळी घालणार आहोत आणि दुसऱ्या पोळीवर सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने अर्धा पाऊण चमचा साठा लावणार आहोत आणि सेम पद्धतीने जितक्या तुम्ही जास्त पोळ्या कराल ना तितके तुमच्या करंजीला छान लेअर्स येतील. इथे आपण 4च पोळीचे असे करून घेतलेत. तिसरी पोळी घातली त्यावर सुद्धा अर्धा चमचा साठा असा छान पातळ पसरून घेतलेला आहे आणि चौथी आणि शेवटची पोळी घातलेली आहे त्यावर अजिबात साठा लावायचा नाही. हाताने भाकरीप्रमाणे थोडंसं थापून घ्यायचं आहे. आता 4 पोळ्या असा साठा करून घेतलेल्या आहेत म्हणून थोडीशी जाड वाटते म्हणून थोडीशी आपण ही लाटून घेणार आहोत. म्हणजे एक 10-12 वेळा लाटणं फिरवता येईल इतकं आपण हे लाटून घेणार आहोत. खूप जास्त पातळ करायचं नाही. असं छान लाटलं की असा आपण साधासा असा रोल करून घेणार आहोत. असा रोल केल्यानंतर एका पोळीचे भरपूर तुम्हाला करंज्या एका वेळेस तयार करता येणार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि यापासून करंज्या अगदी छान तयार होतात. रोल केल्यानंतर थोडासा लांब करायचा आहे. हवं असेल तर मैद्याचं पीठ आहे असं ताणलं जातं तसं हे थोडंसं ताणून ताणून तुम्ही असं हे लांब करून घेऊ शकता. आता आवडीप्रमाणे छोटे छोटे किंवा साधारणतः बोटावर मोजलं की साधारणतः 1-1 इंचा एवढे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहे. अगदीच मोठे नको किंवा अगदीच लहान नको. बघू शकता मस्त याला छान जाळी आलेली आहे आणि मस्त लेअर्स आलेला आहे. याच पद्धतीने उरलेले सगळे गोळे करून घेतलेले आहे. आता ज्या बाजूला वरची लेअर्स आली ना त्या या हाताच्या तळाने याला असं हे फक्त पुढे करायचं आहे, म्हणजे याला छान लाटल्यानंतर लेअर्स येतात. याच पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. ही खूप साधी सोपी पद्धत आहे. फक्त थोडंसं लक्ष ठेवून केलं की आपल्याला हे अगदी व्यवस्थित करता येतं. याच पद्धतीने उरलेले सगळे गोळे आपण करून घेतलेले आहे. आता आपल्या इथे ओला नारळ आणि खोबऱ्याचं सारण थोडंसं थंड झालेलं आहे. बघू शकता किती सुटसुटीत झालेलं आहे. अजिबात तुम्हाला हे चिकट कुठेही तुम्हाला तेलकट वगैरे दिसत नसेल. असं हे सारण तुम्ही एकदा जर करून ठेवलं की अगदी फ्रीजमध्ये 15 दिवस व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला ओल्या करंज्या खायची इच्छा होते तेव्हा असं हे सारण वापरून तुम्ही तयार करू शकता.
फायनली करंजी बनवायला घेऊ त्यासाठी असे हे लाटलेले गोळे घेणार आहोत आणि असं हे वरच्या दिशेला जिथे लेअर्स आलेत ना तिथे छान पातळ आपण लाटून घेणार आहोत. बघू शकता लाटताना त्याला छान लेअर्स आलेले आहे आणि लाटत असताना अगदीच पातळ लाटू नका, थोडीशी जाड ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. जास्त पातळ जर लाटलं ना तर थोडीशी फाटण्याची शक्यता असते. असं छान करून घेतलंय. आता एक आकार असे एक सारखे करंज्या दिसण्यासाठी इथे आपण करंजीचा साचा घेतलेला आहे. तुम्ही हाताने करू शकता किंवा जोही तुमच्याकडे साचा असेल त्यावर तुम्ही हे करून घेऊ शकता. असं हे मध्यभागी घातलेलं आहे आणि यावर साधारणतः 2 चमचे सारण घालणार आहोत. सारण खूप जास्त पसरू द्यायचं नाही, असं मध्यभागी ठेवायचं आहे आणि असं या साचामध्ये ना एकसारखे एका आकाराचे आणि दिसायलाही सुबक आपले हे करंज्या तयार होतात. तर तुम्ही कधी करत नसाल तर असा साचा एकदाच घेऊन ठेवला की अगदी तुम्हाला दर दिवाळीला किंवा दर नारळी पौर्णिमेला वगैरे वापरता येतं. बघू शकता अगदी कमी वेळात खूप जास्त साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला ही करंजी एकदम गुबगुबीत झाल्यासारखी दिसत असेल. अगदी आतपर्यंत मस्त सारण भरलेलं आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत आपण तयार केलेलं आहे. दिसायलाही अगदी छान दिसतं. तुम्ही जरी लहान मुलांना वगैरे असं करायला दिलं ना तर मुलंसुद्धा आवडीने करतील, कारण साच्यामध्ये करंजी करण्याची मजाच काही वेगळी असते. तर याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या करंजी आपण करून घेणार आहोत. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 10 ते 11 करंज्या आपल्या तयार होतात आणि असा साचा असेल तर अगदी काम फटाफट होतं. याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या आपण करंज्या अशा करून घेतलेल्या आहे. सगळ्या करंज्या अशा करून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. आयत्या वेळेस तुम्ही तळून घेऊ शकता. आता तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत नसावा करंजी तळण्यासाठी, हलकं फुलकं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि करंजी सुरुवातीच्या बॅचला एक 4 ते 5च घालायचं आहे, कारण तेल तितकंसं गरम सेट झालेलं नसतं, करंज्या व्यवस्थित त्यामध्ये तळल्या जात नाही, म्हणून सुरुवातीला 2-3 घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. आणि मध्यम आचेवर साधारणतः 1 मिनिटभर बघू शकता पटकन या अशा तेलावर तरंगायला लागलेल्या आहेत. याचा अर्थ तुमच्या करंज्या अगदी हलक्या फुलक्या आणि छान खुसखुशीत झालेल्या आहे. अशा वर तरंगायला लागल्या की याची बाजू उलटून घेणार आहोत आणि मध्यम आचेवर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 ते 3 मिनिटं असं बाजू वर खाली करून मध्यम आचेवरच साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर आपण करंज्या मस्त तळून घेणार आहोत. बघू शकता तळतानाच याला छान लेअर्स आलेले आहे आणि खूप जास्त रंग आपण याचा बदललेला नाही. करंजीला लेअर्स बघू शकता किती सुंदर आलेला आहे. फक्त 4 पोळ्या करून सुद्धा इतक्या लेअर्स येतात. तुम्ही जितक्या जास्त पोळ्या करून हे असे रोल करून करंजी कराल तितक्या तुमच्या करंजीला छान लेअर्स येतात. आता दुसऱ्या बॅचमध्ये एक 7, 8, 10 घातला तरी सुद्धा चालू शकेल. जशी तुमची कढई असेल त्यानुसार तुम्हाला ह्या तळून घ्यायचं आहे. इतक्या करंज्या तळून सुद्धा अजिबात तेल आपलं खराब झालेलं नाही. याचा अर्थ आपली करंजी एकही तेलामध्ये फुटलेली नाही. अशी ही खूप साध्या सोप्या पद्धतीत मात्र बाहेरून मस्त खुसखुशीत.
5-6 दिवस टिकणारी ओल्या नारळाची एकदम सुटसुटीत, कुरकुरीत, भरपूर लेअर्सवाली करंजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून बघा कशी झाली, कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.